राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला, विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया श्री शिवराम बुवा ब्रह्मचारी यांचं चरित्र. यांची निर्याण तिथी आहे ज्येष्ठ वद्य द्वादशी शके अठराशे सत्तेचाळीस म्हणजेच इसवी सन एकोणीसशे पंचवीस. शिवरामबुवा हे चांगले उंचेपुरे आणि गोरेपान असून बालब्रह्मचारी होते. त्यांनी चिमडच्या रामभाऊ महाराजांकडून अनुग्रह घेतला आणि अतिशय साधन करून अत्युच्च पदवी प्राप्त करून घेतली. ते बुवासाहेब या नावानं ओळखले जात. चिमडच्या महाराजांच्या आज्ञेनं चिमड महाराजांच्या निर्याणानंतर ते चिमड मठात पूजा अर्चा करीत, कोरान्न मागून उदरनिर्वाह करीत. एक लाकडी गाडा होता, त्या गाड्यात बसून ते साधन करीत. चिमडचे महाराज या शिवराम बुवांकरवीही नाम देत असत. म्हैसूर संस्थानचे दिवाण सर टी माधवराव हे त्यांचे शिष्य होते. शिवरामबुवा म्हैसूरला गेले असता या सर टी माधवराव यांच्या घरातील मोर मरून पडला. तो मोर शिवरामबुवांनी पुन्हा जिवंत केला. अशा या शिवरामबुवांनी आपण आता देह ठेवणार आहे असं जाहीर केलं. याबाबत त्यांनी धारवाड इथल्या दीक्षित नावाच्या शिष्याला कल्पना दिली. तेव्हा दीक्षित पतीपत्नी म्हणाले, महाराज तुम्ही धारवाडला आमच्याकडे या, आम्ही आपली सेवा करू. त्याप्रमाणे शिवरामबुवा धारवाडला गेले. तिथं गेल्यावर त्यांनी आपले गुरुबंधू श्री वामन भटजी बाळेकुंद्रीकर यांना तिथं बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं की माझ्या मृत्यूनंतर माझ्या वस्तू चिमड मठात नेऊन ठेवा आणि माझ्या अस्थी चिमड मठाच्या आसपास फेकून द्या. या शिवरामबुवांनी ज्येष्ठ वद्य द्वादशी शके अठराशे सत्तेचाळीस म्हणजेच इसवी सन एकोणीसशे पंचवीस या दिवशी महाराजांच्या स्मरणात देह ठेवला आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांच्या अस्थी श्री चिमड मठाच्या परिसरातच राहाव्यात या दृष्टीनं कालांतरानं त्यांची चिमड मठामध्ये समाधी बांधण्यात आली.
परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत श्री शिवरामबुवा ब्रह्मचारी यांची आरती. आरती शिवरामा जगी अगाध महिमा, दिगंत कीर्ती तुझी काय नकळे आम्हा, आरती शिवरामा. चिमड महाराजे तुवा अनुग्रह केला, साधन निरंतर करोनिया धन्य झाला, आरती शिवरामा. म्हैसूरी राहुनिया मार्ग प्रसिद्ध केला, मोर हा उठविला तुझी अगाध लीला, आरती शिवरामा. म्हणूनी दासराम तुवा पायी लागला, महिमा नकळेची वंदितसे निजभाळा, आरती शिवरामा जगी अगाध महिमा, दिगंत कीर्ती तुझी काय नकळे आम्हा, आरती शिवरामा जगी अगाध महिमा. हे होतं श्री शिवरामबुवा ब्रह्मचारी यांचं चरित्र. यानंतरचं चरित्र श्री वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंबे स्वामी महाराज. हे चरित्र आपण ऐकूया आषाढ शुद्ध प्रतिपदेला. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.